रामकृष्ण हरी. शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हे पहा, आपण ह्या रानामध्ये मका टाकले आहे. जनावरांच्या खाण्याची मका आपण टाकली आहे. त्यासाठी आपण एक ट्रॅक्टर शेणखत रानाला टाकलं आहे. त्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने आडवी उभी फनपाळी केली आहे. चांगल्या पद्धतीने खत सर्वत्र आपण ते पांगवलं आहे आणि आपण जनावरांच्या चाऱ्यासाठी मका ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरली आहे. 10 ते 15 दिवसाची मका झाली आहे बघा. खताच्या जोरावर मका चांगल्या पद्धतीने अशी वाढती. त्यानंतर आपण तिला आता एक पाणी देणार आहे आणि पाणी दिल्यानंतर आपण त्याच्या तणनाशकसाठी टेंजर फवारणी करणार आहे. तर टेंजरचे वैशिष्ट्य असं आहे की पूर्णपणे तण मरतं मकामधलं आणि मकालासुद्धा काळोखी येते. टेंजरचे दोन फायदे आहे, काळोखीसुद्धा मकाला येते आहे आणि कोणत्या पद्धतीचं गवत असून द्या तुमच्या शेतामध्ये, ते फार त्या औषध आहे ना त्याचा फार नायनाट करतो आहे. त्यामुळं एकच नंबर टेंजरचं काम आहे आणि मकासाठी स्पेशल टेंजर वापरायचं. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, याला लष्करी अळीचा जास्त प्रादुर्भाव असतो, ती एक दक्षता घ्यायची आहे. ती लष्करी अळी आहे ना डायरेक्ट वर गाभ्यामध्ये असू नये का मकाचा आहे ना पूर्णपणे गाभा खाती आणि मकाची ना पूर्णपणे वाढ थांबती. त्यासाठी ना आपण योग्य ती काळजी घ्यायची आहे. आणि जर असं जर आपल्याला आढळल्यास आलं तर आपण ताबडतोब आहे ना लगेच त्यावर आहे ना औषध हे करून फवारणी करायची आहे. आणि योग्य वेळेला आहे ना योग्य फवारणी केल्यानंतर आपले मकाला असा काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि त्यानंतर मग मकाला आपण युरिया मारणार आहे. अशा पद्धतीने आपण या मकाचं नियोजन केलं आहे. आणि पाहू शकता आपण त्याच बाजूला अजून थोडं राहिलेलं आहे. दोन टप्प्यात आपण ही मका केली आहे. हा पहिल्या टप्प्यात आणि 2 नंबर इकडे राहिलेला आहे रान. या रानामध्ये दुसऱ्या टप्प्यात आपण मका पुन्हा करणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि सर्वांचं पुन्हा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो सर्वांना. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.